सगळ्यांनी टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करायचं आहे. सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेब यांचं आगमन आपल्या कार्यक्रमासाठी झालेलं आहे. सहर्ष असं स्वागत आपण साहेबांचं इथं करणार आहोत. माननीय श्री संजयजी शिरसाट साहेब यांचं स्वागत प्राध्यापक बीजी गायकवाड साहेब टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत इथे होत आहे. गायकवाड सर यांचं स्वागत करताय. संस्कृती ताईंचं स्वागत करायचं आहे.
प्राध्यापक डॉ.बी.जी गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहात. मला यायला थोडा वेळ झाला, थोडा नाही भरपूर वेळ झाला. सगळे मुलं मुली थोडंसं थंडी कमी असल्यामुळे गारठलेले आहेत आणि कार्यक्रमाची शेवटच्या टप्प्याला मी आलोय. बीजी माझा मित्र आहे, सगळे गुण संपन्न ज्याला म्हणता येईल. शिक्षण क्षेत्र असो, साहित्य क्षेत्र असो, काव्य क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो आणि लेखन, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी आपला सहभाग ठळकपणे ते उमटवला आहे. त्यांनी जे जे कार्यक्रम घेतले आजपर्यंत त्याच्यातून एक विचार करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, समाजाचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, त्यांचे असलेले विचार सर्व ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी त्यांच्या मनापासून आभार मानतोच मानतो, परंतु या वाढदिवसानिमित्त सुद्धा त्यांनी दोन पुस्तकं लिहिलीत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे थोर सुपुत्र, याचाही पुढच्या आठवड्यामध्ये आपण प्रकाशन करणार आहोत. बीजी नाईक सांगेल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाय ठेवला त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सोनं केलेलं आहे. म्हणून माझ्यातर्फे सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देत असताना भविष्यामध्ये तुम्ही माझ्याबरोबर आहात, बरोबर काम करतोय, तुमचंही राजकीय क्षेत्रामध्ये थोडंसं आणखी पुढं जाण्याचा योग यावा अशी बाबासाहेब चरणी प्रार्थना करतो.
एक चांगला कार्यकर्ता म्हणून मी नेहमीच जो कोणताही कार्यकर्ता असेल प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. आपल्यातला माणूस कोणी मोठा झाला तर त्याचा आनंद मानणारा मी कार्यकर्ता असल्यामुळे तुमच्या सर्वांच्या भावना माझ्या मनामध्ये आहेत, मला लक्षातही आहे. आज तुमचं कुटुंब या ठिकाणी सर्वजण आहेत, आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत, माझी मुलगी सुद्धा आहे, मगरे साहेब सुद्धा आहेत. आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देत असताना गौतम बुद्धाच्या चरणी हेच प्रार्थना करेन, बीजींना चांगलं निरोगी आयुष्य दे. येऊ आम्ही येऊ, थोडा लवकर कार्यक्रम ठेवू आणि आम्ही इतरांना जी थंडी वाजते त्याच्यापासून त्यांची सुटका होऊ. आणि पुन्हा एकदा असाच चांगलं वातावरण, चांगले मित्र, चांगला तुमचा असलेला परिवार हा सुखी राहो एवढी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे सुद्धा बीजी सरांचे स्वागत करतायत. जीत हो तुम, खुददारों से खुददार तुम, उम्मीदों की जीत हो तुम, बिजली कड़के निडर बनके डर के आगे जीत हो तुम. खुददारों से खुददार तुम, उम्मीदों की जीत हो तुम, बिजली कड़के निडर बनके जीत के आगे डर के आगे जीत हो तुम. दरिया पहाड़ खौफनाक मंजर, दरिया पहाड़ खौफनाक मंजर, हौसलों की बुनियाद हो तुम, खुद ही बनाते मंजिल अपनी, सबके दिल की धड़कन हो तुम. सत्य के इस मार्ग में भेड़ियों के झुंड है, सत्य के इस मार्ग में भेड़ियों के झुंड है, मारो दहाड़ करो प्रहार, इस जंगल के शेर हो तुम, इस जंगल के शेर हो तुम.
दिवसानिमित्त स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगाल सर, खूप चांगला कार्यक्रम होत आहे, काय सांगाल याबद्दल?
वाढदिवस हा एक फक्त कारण आहे, पण गेल्या 15 वर्षापासून आम्ही गॅदरिंग 15 डिसेंबरलाच बनवत असतो आणि स्वतंत्र संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर याच्या मुलांना या ठिकाणी स्टेज निर्माण करून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
कृपया इकडे कोणी गोंधळ करायचा नाहीये.
या आज जो कार्यक्रम घेण्यात आला यामध्ये किती कोणत्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि काय काय त्यांच्यासाठी पारितोषिक ठेवण्यात आले होते?
यामध्ये हा कलागुण दर्शनाचा कार्यक्रम आहे. अतिशय नाविन्यपूर्ण मेहनत करून जवळपास 15-20 दिवस मेहनत करून अभ्यासाबरोबरच आपल्याला ह्याची सांगत कलागुणाची सांगत सुद्धा घालणं तेवढंच गरजेचं आहे. कारण फक्त चार भिंतीतलं शिक्षण हे महत्त्वाचं नाही, तर चार भिंतीच्या बाहेरचं शिक्षण सुद्धा हे जगायला शिकवतो, त्यासाठी खऱ्या अर्थाने ही गॅदरिंग आहे.
या कार्यक्रमाचं भूमिपूजन कोणाच्या हस्ते झालं आणि कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित होते?
कार्यक्रमाचं भूमिपूजन नाही, पण उद्घाटन या ठिकाणी आहे. या उद्घाटन सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून PI या MIDC police स्टेशनचे PI Rameshwarji गाडेसाहेब, त्यानंतर विभागीय अध्यक्ष यशस्वी बोर्डाचे अनिल साबळे साहेब यांच्या हाताने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
सर, आज पाहायला मिळत आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त खूपशा मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, त्यांना आज काय सांगाल सर आपण?
शुभेच्छा हे ऋण व्यक्त करण्याची एक पद्धत आहे, कारण शुभेच्छा देणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही आहे, पण त्याला एक मोठं करण्याचं पाठीवरती हात ठेवून पुढं लढ म्हणण्याची ती गोष्ट आहे.
सर, आपला शिक्षण क्षेत्रात फार मोठं कार्य आहे सर, याबद्दल काय सांगाल सर?
शिक्षण हे बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते घेतल्याशिवाय तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि म्हणून कोणताही विचारवंत असेल, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू महाराज यांच्यापर्यंत जर इतिहास बघितला तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे.
पण सरांचा वाढदिवस आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, सरांना तुमच्या वतीने वाढदिवसाच्या काय शुभेच्छा देणार?
दरवर्षीप्रमाणे गायकवाड सरांचा वाढदिवस मोठे मोठे मान्यवर उपस्थित राहून या ठिकाणी साजरा होत असतो. कारण गायकवाड सरांनी या भागामध्ये हे जे शिक्षणाचं कार्य आहे त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेक मोठे मोठे कलाकार, चांगले कवी, लेखक निर्माण झालेले आहेत. त्यामुळं ते आता गेस्ट म्हणून साहेब सरांकडे येत असतात आणि त्याचा आम्हा सर्वांना एक अभिमान वाटतो. आणि आज सरांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की प्रत्येक गोरगरिबांच्या घरांपर्यंत शिक्षण देण्याचं बळ आणि बुद्धी परमेश्वर सरांना देईल. त्यांना खूप मोठं आयुष्य, चांगलं आरोग्य, सुख, समाधान, ऐश्वर प्राप्त हो अशी मी आमच्या सर्व मित्रमंडळीतर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
असं व्यक्तिमत्व म्हणजेच आपले डॉ.बी.जी गायकवाड सर. हे असेच आपल्याला मार्गदर्शन करतात, गोरगरिबांना मदत करतात आणि तसेच भुकेलेल्यांना अन्न देतात. असे व्यक्तिमत्व फार कमी होतात. त्यांच्यासाठी एकदम जोरदार टाळ्या होऊ द्या.
विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व पालकांना विनंती आहे. सत्कार होत आहे.
शक्ती का भंडार है नारी, धैर्य का प्रमाण है नारी. नारी एक स्त्रीला कधीही कमजोर असं समजू नये, असं सगळ्यांना एक हे आहे.
भागवान ऐसे न थोड़े ऐसे रंग बिरंगे राजस्थान की झांकी लेकर आ रहे हैं 6 स्टैंडर्ड स्कॉलर.
हे सुद्धा या ठिकाणी साहेबांचा संजय गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. यांचं सुद्धा या ठिकाणी त्यानंतर मंडळ यांच्यातर्फे डॉक्टर विजय गायकवाड सर यांचा खूप छान.
खानदेशी.
लतीफ बाउन्सर, लतीफ बाउन्सर आणि संजय धाबे पालकांनी खाली शांत बसून.
Right now and press the bell icon. Never miss an update.